बुलढाणा जिल्हा बालविवाह मुक्त भारतच्या स्वागतासाठी काढली मशाल, कॅन्डल रॅली काढण्यात आल्या. भारत सरकारच्या बालविवाह मुक्त भारतच्या हाकेला प्रतिसाद देत अस्मिता इन्स्टिट्यूट फॉर डेव्हलपमेंटने बुलढाणा जिल्ह्यात अडतीस गावांमध्ये अनेक जनजागृती आणि शपथ घेण्याचे कार्यक्रम आयोजित केले. या कार्यक्रमात दोन हजार आठशे छत्तीस ग्रामस्थांनी सहभाग घेतला. यामध्ये बालविवाह पीडित महिला, पुरुष, मुले, मुली आणि ग्रामप्रमुख यात सामील होते. हा कार्यक्रम प्रचंड यशस्वी झाला, कारण यात महिलांनी व पुरुषांनी बालविवाह विषयी जनजागृती करण्यासाठी मेणबत्त्या, मशाली पेटवून रॅली काढल्या. दोन हजार चोवीस ते पंचवीस मध्ये एनजीओने स्थानिक अधिकाऱ्यांसोबत समन्वय साधून जिल्ह्यातील बालविवाह रोखणे आणि हे कायदेशीर हस्तक्षेप आणि कुटुंबाचे व समुदायांचे समुपदेशन करून साध्य केले होते. बालविवाह रोखण्यासाठी जिल्ह्यात जनआंदोलन हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकारने बालविवाह मुक्त भारत मोहिमेचे आवाहनाला प्रतिसाद देण्यासाठी आयोजित केले गेले होते. बालविवाह मुक्त भारत मोहिमेचा शुभारंभ केंद्रीय महिला व बालविकास मंत्री श्रीमती अन्नपूर्णा देवी यांनी सत्तावीस नोव्हेंबर रोजी राष्ट्रीय राजधानी दिल्ली येथे केला होता. त्यांनी देशातील सर्व ग्रामपंचायत व शाळांना बालविवाह विरोधी शपथ मोहिमेअंतर्गत पंचवीस कोटी लोकांपर्यंत पोहोचण्याची अपेक्षा आहे. बालविवाहाची माहिती देणे सोपे जावे म्हणून एका राष्ट्रीय पोर्टलचे अनावरण सुद्धा यावेळी करण्यात आले. Prime Media twenty four साठी गोपाळ ढगे, नांदुरा, बुलढाणा.
बालविवाह मुक्त, बालविवाह मुक्त.